बस ना, पडतोय ना.
बस.
Happy Diwali, Happy Diwali, Happy Diwali.
हो. Arjun आता झोपेतून उठलाय आणि <laughs> तो पहिल्यांदा बघतोय. इधर देख, इधर देख. सुप्रभात. या काय म्हणता, कसे आहात? मस्त मजेत ना? असंच हसत खेळत मजेत राहा. मी Kalyani Shinde Mhetre तुमचं माझ्या आजच्या या व्लॉगमध्ये स्वागत आहे. सो आज वसूबारस आहे आणि आज एकादशी पण आहे आणि आज दिवसभरात काय काय होतं आहे, अर्जुनसोबत मस्ती कशी होती आहे आणि आता त्याला सुट्ट्या लागल्या, सो अनलिमिटेड मस्ती असणार आहे. <laughs> सो आपण बघूयात. तो व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
किती दूर जाते?
तू काय करते इथं?
अरे मला तर ते
दे इकडं.
तुला येणार आहे लाईट लावायला?
लाईट डाऊन झाली आता. असं कंदील लावते.
काय काय?
आता कंदील लावते, लाईट डाऊन झाली.
अच्छा,
ते तिथे दिसते ते लाईट. ए ए दिसतं ते, त्या बल्ब दिसते इथं लावते.
ते आकाश कंदीलचं आहे बाळा, त्याच्यात बल्ब लावायचं आणि ते आकाश कंदीलला लावायचं.
हा, ते सांगतो. हा, मला ते सांगतो मी तुम्हाला तर.
आता खरी दिवाळी झाली चालू आहे ना आपली?
हा, एकदम खतम, एकदम खतम,
हा, एकदम खतम का एकदम खतरनाक?
एकदम खतम, एकदम खतम.
एकदम खतम काय?
नाही, एकदम खतम झाली माझी आता ना. संपली माझी एकदम ना आता.
अच्छा, एक्झाम खतम.
झाली ना?
हो झाली, सुट्टी लागली तुला आता.
जय शिवाजी.
बटन दाबा, आपण बघू लाईट चेक करू आता चालू आहे का. ओ झाली.
हॅपी दिवाळी.
करू का बंद?
हो बंद कर.
लावू का इथं?
सेंटरला म्हण, तिकडे किती लाईन आहेत?
1, 2, 3, 1, 2, 3, 4, 5, 6 झाले.
हा मग इकडे घ्या ना सेंटरला थोडस.
इकडं होत, इकडे कसं सेंटर नाही ना मग. 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, 5 आहेत तिकडे. लावू का इथं?
हा लावा तिथं.
त्याची वायर कुठे आहे का दुसरा?
हा आहे, ही मोठी आहे सागर, मला वाटतं हीच लावा, ती इथपर्यंत येईल.
लावू का इथं?
हो लावा लावा, बरोबर वाटतंय सेंटर आहे.
इकडे घेऊ का?
घ्या.
त्याच्यात लावायला ते खराब केला ना ते पाहू.
दे. कोणतं?
आता थंडीचा आता लाईट लागणार आहात.
काय काय
आता थंडीचा लाईट लागणार आता.
लाईट लावतात आकाशकंदील मध्ये?
हा, पण आता थंडी भांडून पण झाला आता. आता लाईट लावते त्याला. पण झाला. मम्मी, मम्मी, मम्मी,
आबांनी बघ किती राडा घातलाय. आबांनी बघ किती राडा घातलाय.
माहिती मला. मम्मी ना शिंबा थांबतो ना.
कोण थांबत?
कुठला सिम्बा?
असा तो
कोणता सिम्बा?
टॅग दे बरं एक टॅग.
थांबा थांबा,
बस ना, पडतोय ना
बस.
हैप्पी दिवाली सबके लिए, हैप्पी दिवाली.
तो अजून वरती एवढा बस बस एवढं
वारं बघ किती सुटलं.
आता त्यांनी कसा होते.
बस का?
सबके लिए हैप्पी दिवाली.
हा
दुसरं तुला आणायला लागेल.
मोठा पाहिजे ना थोडा, आणि तो येल्लो वाला हवा.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली
हो, पिवळा पाहिजे मोठा.
आणता येईल.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
चाकू आण, चाकू कापायला चाकू आण.
दिन दिन दिवाळी. आता आम्ही बनवतोय चकली.
एवढं पातेलं पाणी घातलं ना, तेवढंच पीठ टाकायचं.
म्हणजे कुठलं पण जर माप घेतलं, ग्लास घेतलं तर जेवढा ग्लास पाणी तेवढा ग्लास पीठ.
हा हा, एवढं. हा, पातेलं घेतलं ना पाणी, तेवढंच पीठ घालायचं. तेल एवढं टाकायचं.
एक पळी, 2 चमचे ओवा आणि 3 चमचे तीळ. या चमच्याने घेतलंय माप. हे घरचं घरी बनवलेलं आहे ना आपण लाल तिखट.
हम्म, हम्म.
2 3
3.5.
3.5 बस हो.
हा, बस, लय तिखट असल्यामुळे.
हां, हे आपलं तिखट आहे ना, घरी बनवले त्याच्यामुळे. 2
अडीच.
2.5 चमचे.
ओवा असं चोळून टाकायचं. तेल पण टाकायचं थोडं. तिखट मीठ टाकायचं थोडं.
पाणी उकळल्यावर खाली घ्यायचं, वरतीच गॅसवर नाही ना टाकायचं पीठ.
हा, नाही, हे काय खाली घे, उकळलेलं घेतलं ना.
आई आता एक्सपर्ट आहे त्याच्यामुळे अंदाजेच टाकतात, पण ते पातेलं जे होतं त्याच्याच मापाने घ्यायचं. त्याला परत थोड्या वेळाने जर गार झाल्यावर हाताने मळून घ्यायला लागतं ना.
हा, मळून घ्यायचं. हे एवढं कोरडं असलं ना तरी चालतं. आता हे पीठ पीठ दिसतंय ना कोरडं, हे हे कोरडं दिसतंय, मग ते घट्ट होतं. नाही तर लय पातळ असं ठेवलं ना, पातळ पीठ.
म्हणजे असंच घट्ट ठेवून झाकून ठेवायचं थोडा वेळ.
हां हां, एक 10 मिनटं ठेवायचं झाकून.
आणि मग परत हाताने मळायचं.
मग परत हाताने परत घेऊन मळायचं. 10 मिनटं झाली, आता वाफ आली चांगली.
वरवर घेऊन मळायचं पीठ का?
नाही, सगळं एकदम मळून ठेवलं तर.
काढते. एका सोऱ्यामध्ये 13 झाले चकल्या.
आपल्या ह्याच्यावर आहे.
सुटली एक.
सुटली की चिकटवून.
पहिल्यापासूनच मोठा गॅस ठेवायचा का बारीक ठेवायचा?
मोठाच ठेवायचा गॅस, मोठ्या गॅसवरच ठेवायचा.
आणि बुडबुडे कमी झाली की भाजली.
हा, लय उशीर भाजायला, तळायला वेळ लागतो. जेव्हा हे तेल शांत होईल ना, मग आता झालं, एवढं झालं ना, मग पलटी करायची.
उलटण्याने उचलल्यावर तुटत पण नाही ना. टार्गेट आहे माझं की 2पर्यंत, 1:30पर्यंत टार्गेट आहे माझं 1:30 वाजेपर्यंत पूर्ण करायच्या चकल्या. आता 10:40 झालेले आहेत. सो हा मी टास्क दिला आहे स्वतःसाठी. सो let's see माझ्याकडून हा कंप्लीट होतो आहे का. हे एवढं पीठ आहे आणि आता सुरुवात केलेली आहे. तर माझा टास्क कंप्लीट व्हायला होप सो शंभू मला हेल्प करेल. Let's start. अशा निथळून घेतल्या की तेल कमी राहतं. बघू शकते ह्या चकल्यांना तेल कमी आहे. ही पण झाली आणि चिवडा पण झाला. आज आहे वसुबारस, दिवाळीचा पहिला दिवस. आपण दिवे लावूया दारात. संध्याकाळची तिन्हीसांची वेळ झाली, मी दिवे लावून घेते. रांगोळी तर झाली आहे काढून, छोटीशी काढली आज, जास्त काही भारी नाही.
हे दोन इकडच्या दारात, दोन बाहेरच्या दारात मेन डोअरला आणि दोन देवघराच्या दारात. स्वतःच्या हाताने बनवलेल्या पंत्या लावण्यात जी मजा असते ना आणि जो आनंद भेटतो ना तो वेगळाच असतो. आणि ही इथे देवघराच्या दारात ठेवते. रांगोळीमध्ये मी ही लावते मेणाची. पहिला दिवा वसुबारस आणि एकादशी यावर्षी एकाच दिवशी आले ते एकत्र. अर्जुन आता झोपेतून उठलाय आणि <laughs> तो पहिल्यांदा बघतोय. इधर देख, इधर देख, मस्त आहे ना?
कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.